नमस्कार मंडळी, आज आपण एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यानच्या जे आहे टॉप फिफ्टी प्रश्नांचा संच पाहणार आहोत. आपला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा कोणी दिलेला आहे? तर तो दिलेला आहे आनंद निरगुडे यांनी. आणि या आनंद निरगुडे यांच्या जागी जे आहे नवीन अध्यक्ष म्हणून जे आहे कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर ते आहेत न्यायमूर्ती सुनील शुक्रे. समलिंगी विवाह नोंदणी करणारे पहिले दक्षिण आशियाई देश कोणता आहे? तर तो आहे नेपाळ देश. केंद्र सरकारने उसापासून निर्मिती होणाऱ्या कशावर बंदी घातलेली आहे? तर ते आहे इथेनॉलवर बंदी घातलेली आहे. रेवंत रेड्डी हे कोणत्या राज्याचे दुसरे मुख्यमंत्री बनलेले आहेत? तर उत्तर आहे तेलंगणा. देशातील पहिले खुले कारागृह महिला कैद्यांसाठी कोठे साकारण्यात येणार आहे? तर उत्तर आहे येरवडा जेल, महाराष्ट्र. गेल्या पंचवीस वर्षात गुगलवर सर्वाधिक सर्च केलेला क्रिकेटपटू कोण आहे? तर तो आहे विराट कोहली. आणि दोन हजार तेवीस या वर्षी सर्वाधिक सर्च करण्यात आलेला क्रिकेटपटू कोण आहे? तर तो आहे शुभमन गिल. राजस्थान राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? तर ते आहेत भजनलाल शर्मा. तेहतीसावा व्यास सन्मान पुरस्कार जो आहे हा कोणाला भेटलेला आहे? तर तो भेटलेला आहे पुष्पा भारती यांना. तेरावा भारतीय हॉकी सिनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसचा विजेता संघ कोणता आहे? तर तो आहे पंजाबचा. पंजाबने जे आहे हरियाणा राज्याचा पराभव केलेला आहे. टाईम मासिकाने पर्सन ऑफ the year दोन हजार तेवीस म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर ती आहे सिंगर टेलर स्विफ्ट यांची. टाईम मासिकाचा ॲथलेट्स ऑफ the year दोन हजार तेवीस हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर हा मिळालेला आहे फुटबॉलपटू लिओनेल मेसी यांना. कोणत्या विधानसभेने ऑनलाईन गेमिंग आणि कसिनोवरील अठ्ठावीस टक्के जी एस टीची तरतूद असणारं विधेयक मांडलेलं आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र विधानसभेने. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाला मिचॉंग हे जे नाव आहे हे कोणत्या देशाने दिलेलं आहे? तर ते तो देश आहे म्यानमार हा देश. केंद्र सरकारने कांदा पिकांच्या निर्वा निर्यातीवर कधीपर्यंत बंदी घातलेली आहे? तर ती घातलेली आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचा शुभारंभ जे आहे कोणाच्या हस्ते झालेला आहे? तर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते. कोची येथे क्रूज पर्यटनाला चालना देण्याच्या उद्देशाने क्लासिक इम्पेरियल नावाच्या लक्झरी लक्झरी क्रूज जहाजाचे उद्घाटन जे आहे हे नितीन गडकरी यांनी केलेलं आहे. डोनाल्ड टस्क यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी जी आहे निवड झालेली आहे? तर डोनाल्ड टस्क यांची जी आहे पोलँडच्या जे आहे पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. भारताची तिसरी महिला ग्रँडमास्टर जी आहे ही कोण ठरलेली आहे? तर ती ठरलेली आहे वैशाली रमेश बाबू. तेलंगणामध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणूक दोन हजार तेवीसमध्ये एकूण किती टक्के मतदान झालेलं आहे? तर ते एकूण चौसष्ट टक्के मतदान झालेलं आहे.
कॉप ट्वेंटी एट परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर ती जी आहे दुबई येथे आयोजित करण्यात आली. संयुक्त राष्ट्राच्या हवामान संस्थेनुसार कोणते वर्ष आत्तापर्यंत सर्वाधिक उष्ण वर्ष जे आहे हे ठरलेलं आहे? तर ते आहे दोन हजार तेवीस हे वर्ष. पी एम जनमान अभियान कोणासाठी आहे किंवा याचा उद्देश काय आहे? तर असुरक्षित आदिवासी गटांना, म्हणजेच काय तर पर्टिक्युलरली वल्नरेबल ट्रायबल ग्रुप्सना मदत करण्यासाठी जे आहे हे पी एम जनमन अभियान राबवण्यात आलेलं आहे. सो याला प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महा अभियान असंही म्हटलं जातं. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीससाठी पात्र ठरणारा पाचवा आफ्रिकन देश कोणता आहे? तर तो आहे Uganda. T twenty cricket world cup दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात जे आहे ही आयोजित होणार आहे? तर ती अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशामध्ये जे आहे T twenty cricket world cup दोन हजार चोवीस आयोजित होणार आहे. कोणत्या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने देशातील महिला बचत गटांना पंधरा हजार ड्रोन देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर ती योजना असणार आहे लखपती दिदी. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने देशातील महिला बचत गटांना पंधरा हजार ड्रोन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. भारतीय नौदलाच्या युद्ध नौकेवर पहिल्या महिला कमांडिंग ऑफिसर म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर त्यांचं नाव आहे प्रेरणा देवस्थळी. मध्य प्रदेशने कोणत्या शहरांना वेटलँड शहरे म्हणून घोषित करण्यासाठी केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवलेला आहे? तर ती दोन शहरं आहेत इंदोर आणि भोपाळ. राज्याचं महसूल वाढवण्यासाठी कोणत्या राज्याने मुद्रांक शुल्क अभय योजना जी आहे राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर ते राज्य आहे महाराष्ट्र राज्य. अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार अशी ओळख असणाऱ्या कोणत्या व्यक्तीचे जे आहे निधन झालेलं आहे? तर ते त्या व्यक्ती आहेत हेनरी किसिंजर. कोणत्या बँकेने रुपे कार्डवर यू पी आय व्यवहाराची सुविधा सुरू केलेली आहे? तर उत्तर आहे I C I C I बँकेने. The world Hindu Congress संमेलन दोन हजार तेवीस कोठे जे आहे पार पडलेलं आहे? तर उत्तर आहे बँकॉक येथे. कोणाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुणे येथे जे आहे एन डी एच्या एकशे पंचेचाळीसवा दीक्षांत समारंभ पार पडला? तर उत्तर आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. झारखंड येथे हजारीबागमध्ये साजरा करण्यात आलेल्या बी बी एस एफच्या एकोणसाठव्या स्थापना दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर उत्तर आहे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या देवघर येथील दहा हजारव्या जन औषधी केंद्राचं उद्घाटन पंतप्रधान यांच्या हस्ते झालं? तर झारखंडच्या देवघर येथील जे आहे दहा हजारव्या जन औषधी केंद्राचं उद्घाटन पंतप्रधान यांच्या हस्ते झालं. नोव्हेंबर महिन्यात देशाचा किरकोळ महागाई दर जो आहे हा किती टक्क्यांवर पोहोचलेला आहे? तर उत्तर आहे पाच पॉईंट पंचावन्न टक्के.
भारतीय हवाई दलात निरीक्षक आणि सुरक्षा विभागाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली? तर ते आहेत मकरंद रानडे यांची. केंद्र सरकारने देशाअंतर्गत खनिज तेलावर दर कमी करून प्रति टन किती रुपये जे आहे केलेला आहे? तर प्रति टन जे आहे पाच हजार रुपये केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जागतिक हवामान परिषदेत म्हणजेच कॉप ट्वेंटी एटमध्ये कोणत्या उपक्रमाची सुरुवात केली? तर तो उपक्रम आहे ग्रीन क्रेडिट उपक्रम. दुबई येथे सुरू असलेल्या कॉप ट्वेंटी एट परिषदेचे अध्यक्ष कोण होते? तर त्यांचं नाव होतं सुलतान अल जबेर. कॉप ट्वेंटी एट परिषदेत पंतप्रधान यांनी कोणत्या वर्षी जागतिक हवामान परिषद भारतात आयोजित करण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे? तर तो ते वर्ष आहे दोन हजार अठ्ठावीस हे वर्ष. भारताने कधीपर्यंत पंचेचाळीस टक्क्यांनी कार्बन उत्सर्जन कमी करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे? तर ते आहे दोन हजार तीसपर्यंत. जानेवारी ते सप्टेंबर या काळात भारताची चहा निर्यात किती टक्क्यांनी जी आहे ती घसरलेली आहे? तर ती जी आहे ऑलमोस्ट पाच टक्के म्हणजे चार पॉईंट त्र्याण्णव टक्क्याने जी आहे ही चहा निर्यात घसरलेली आहे जानेवारी ते सप्टेंबर या दरम्यान. कोणत्या देशाने केनियाला कृषी क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी वीस अब्ज रुपयाचे जे आहे कर्ज देण्याची घोषणा केलेली आहे? तर उत्तर आहे भारताने. कोणत्या भारतीय पारंपरिक नृत्याचा समावेश युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारशाच्या प्रतिनिधी यादीमध्ये जो आहे तो झालेला आहे? तर उत्तर असणार आहे गरब्याचा समावेश झालेला आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंद विभाग अहवालानुसार अव्वल क्रमांकाचे सर्वाधिक सुरक्षित शहर कोणतं आहे? तर अव्वल श नंबरला आहे कोलकाता आणि दुसऱ्या नंबरला जे आहे आपल्या महाराष्ट्राचं पुणे. महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन विभागाने जे आहे पशुगणना केलेली आहे आणि त्यानुसार दोन हजार बाराच्या तुलनेत राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये गाई बैलांची संख्या जी आहे किती टक्क्यांनी घटलेली आहे? तर ती जी आहे नऊ पॉईंट चोपन्न टक्क्यांनी जी आहे ती घटलेली आहे. कोणाची? तर गाई बैलांची संख्या. राज्यात म्हशींच्या संख्येत किती टक्क्यांनी जी आहे वाढ झालेली आहे? तर ती वाढ झालेली आहे झिरो पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांनी. बाराव्या राष्ट्रीय बियाणे परिषदेचे आयोजन जे आहे छत्रपती संभाजीनगर येथे झालेलं आहे. ॲडव्हर्टायझिंग एजन्सी असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी प्रशांत कुमार यांची निवड झालेली आहे. अर्जुन मुंडा यांना जे आहे कोणत्या मंत्रालयाचा कारभार देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे केंद्रीय कृषी मंत्रालयाचा. राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित होणार आहे? तर ती पंजाब राज्यात आयोजित होणार आहे. मिझोराम राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणी शपथ घेतलेली आहे? तर त्यांचं नाव आहे लालदुहोमा. भारतीय क्रिकेट संघाने सर्वाधिक किती आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट सामने जिंकण्याचा विश्वविक्रम केलेला आहे? तर ते एकशे छत्तीस छत्तीस सामने जे आहेत एकशे छत्तीस सामने जिंकण्याचा विश्वविक्रम केलेला आहे. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ इकडे संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.